असं म्हणतात, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. पण आत्ताच्या काळात पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया लढताना दिसतात. अनेकदा तर पुरुषांवर कमाल कामगिरी करतात. याचाच प्रत्यय नुकत्याच झालेल्या महिलांच्या I P L अर्थात डब्ल्यू पी एलच्या फायनलमध्ये आलाय. RCB अर्थात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने फायनलमध्ये दिल्लीच्या संघाला मात देत डब्ल्यू पी एलचा खिताब उंचावला आणि RCB संघांसाठीचा सोळा वर्षांचा दुष्काळ संपवत अखेर आरसीबीला पहिली वहिली trophy मिळवून दिली आहे. याच विषयावरचा हा खास रिपोर्ट.
RCB संघाचा ट्रॉफीचा दुष्काळ अखेर संपला. महिला संघानं स्मृती मानधनाच्या नेतृत्वाखाली उंचावली W P L twenty twenty फोरची trophy. मराठमोळी shreyanka patil ठरली एक्स फॅक्टर. छोरिया क्या छोरो से कम है, मीम्सचा सोशल मीडियावर पाऊस. RCB ज्याची दुसरी ओळख विराट कोहलीचा संघ अशी म्हणू शकतो, त्यामुळे जगभरात विराटचे कोट्यवधी चाहते आरसीबीचीही गेल्या कित्येक वर्षांपासून भक्ती करत आले. पण I P एलची trophy काय या भक्तांना प्रसन्न झालेली नाही. दोन हजार आठ पासून म्हणजे तब्बल सोळा वर्षात एकदाही RCB कप उंचावू शकलेली नाही. Virat, A B de Villiers, Chris Gayle, Jacques Kallis आणि कितीतरी दिग्गजांनी या संघाची सेवा केली आहे. विराट तर अजूनही करतोय, पण I P एलची फायनल मात्र यांना मारता आली नाही. पण हीच किमया आरसीबीच्या महिला संघानं स्मृती मानधनाच्या नेतृत्वात सतरा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी करून दाखवली आणि जगभरातील आरसीबीच्या चाहत्यांनी अक्षरशः आनंदोत्सव साजरा केला. आरसीबीच्या या विजयानंतर सोशल मीडियावर शुभेच्छांपेक्षा अधिक मीम्सचा पाऊस पडला. यातील सर्वात गाजलेलं मीम म्हणाल तर आमिर खानचं दंगलमधलं मीम, ज्यात त्यानं गोल्ड तो गोल्ड होवे, छोरा लावे या छोरी असं म्हटल्यामुळं याचाच संदर्भ घेत आरसीबीकरांनी trophy तो trophy होवे है, छोरा लावे या छोरी असं म्हटलंय. तर आणखी एक पोस्ट म्हणाल तर स्टार महिला क्रिकेटर ellyse perry संदर्भातली पोस्ट. दिसायला जितकी देखणी तितकाच तिचा खेळही देखणा आहे हे तिनं दाखवून दिलं. त्यामुळे आरसीबीच्या पार्टीतल्या तिच्या साडी लुकमधील रील्स स्टेटसला लावून आरसीबीकरांनी विजयोत्सव साजरा केलाय. आता खेळाचं म्हणाल तर आरसीबीच्या महिला मंडळानं एका उत्तम टीमवर्कचं दर्शन घडवलं. त्यात ऑस्ट्रेलियाची स्टार क्रिकेटर एलिसनं आरसीबीसाठी यावर्षी सर्वोत्कृष्ट कामगिरी केली. अगदी क्वालिफायर सामन्यांपासून ते फायनलमध्येही तिनं उत्तम अष्टपैलू खेळी केली. तिनं सर्वाधिक धावा या स्पर्धेत केल्या. तर मराठमोळ्या श्रेयांका पाटीलनं उत्कृष्ट बॉलिंगच्या जोरावर फायनलमध्ये चार विकेट घेतल्या. संपूर्ण लीगमध्ये सर्वाधिक तेरा विकेट्स मिळवत तिनं आरसीबीचा विजय पक्का केला. त्यामुळे तिला इमर्जिंग प्लेअर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय.
अशा प्रकारे आरसीबीच्या महिला संघानं स्मृती मानधनाच्या नेतृत्वाखाली trophy उंचावत सोळा वर्षांचा दुष्काळ संपवला. सर्वत्र याचा आनंद आहेच, पण अनेक जण पुरुष आणि महिलांच्या कंपॅरिझनमध्ये अडकल्याचंही पाहायला मिळते. म्हणजे विराटला जे सोळा वर्षात करता नाही आलं ते महिलांनी दोन वर्षातच करून दाखवलं असंही अनेक जण म्हणतायत. पण मुळात हा खेळ असल्याने त्याच्याकडे खेळाप्रमाणे बघणं हेच बरोबर आहे.
आणि पुरुषांचा मान ठेवून महिलांचं मनापासून कौतुक करणं कुठेतरी गरजेचं आहे. शशांक पाटील, Pudhari News, मुंबई.